नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. आजचा विषय महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम चार अन्वय निलंबन. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण अजूनही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास दररोज नवनवीन व्हिडिओ अपडेट होत असतात, याबाबतचे अपडेट आपणास मिळावे यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्यामुळे आमच्या टीमला प्रेरणा मिळेल. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी मधील भाग दोन नियम चार मधील एक अन्वय नियुक्ती प्राधिकरण किंवा नियुक्ती प्राधिकरण ज्या प्राधिकरणाच्या नियंत्रणाखाली आहे असे कोणतेही प्राधिकरण किंवा शिस्तभंगविषयक प्राधिकरण किंवा राज्यपालांनी या संबंधात सर्वसाधारण व विशेष आदेशाद्वारे अधिकार प्रदान केलेले अन्य कोणतेही प्राधिकरण. शासकीय कर्मचाऱ्याला अ ज्या बाबतीत त्याच्या विरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई करण्याचे योजिले असेल किंवा अशी कारवाई प्रलंबित असेल किंवा ब ज्या बाबतीत तो कर्मचारी राज्याच्या सुरक्षतेच्या दृष्टीने बाधक ठरणाऱ्या कार्यामध्ये गुंतलेला आहे असे पूर्ववत प्राधिकरणाचे मत असेल किंवा क ज्या बाबतीत त्याच्याविरुद्ध कोणत्याही फौजदारी गुन्ह्याच्या संबंधात खटल्याचे अन्वेषण, चौकशी किंवा न्याय चौकशी चालू असेल अशा बाबतीत निलंबाधीन ठेवू शकेल. परंतु नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाच्या प्राधिकाऱ्याने निलंबनाचा आदेश काढला असेल त्या बाबतीत अशा प्राधिकरणाने त्या परिस्थितीत प्रस्तुत आदेश काढला असेल तो परिस्थिती ते प्राधिकरण तात्काळ नियुक्ती प्राधिकाऱ्याला कळवेल. आपण यापूर्वी नियुक्ती प्राधिकारी याची व्याख्या मागील भागात आपण पाहिलेली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम चार मधील पोट पोट कलम दोन शासकीय कर्मचाऱ्याला अ फौजदारी आरोपाखाली किंवा अन्यथा अटक करून अठ्ठेचाळीस तासाहून अधिक काळ पोलीस किंवा न्यायालयीन अभिरक्षेमध्ये ठेवले असेल तर त्याला अटकेत ठेवल्याच्या दिनांकापासून ब. तो सिद्धापराध उरून त्याला अठ्ठेचाळीस तासाहून अधिक मुदतीच्या कारावासाची शिक्षा झाली असेल आणि अशा अपराध सिद्धीनंतर त्याला लगेच बडतर्फ केले नसेल किंवा सेवेतून काढून टाकले नसेल किंवा सक्तीने सेवेतून सेवानिवृत्त केले नसेल तर त्याच्या अपराध सिद्धीच्या दिनांकापासून नियुक्ती प्राधिकरणाच्या आदेशाद्वारे निलंबाधीन ठेवले असल्याचे मानले जाईल. स्पष्टीकरण. या पोट नियमाच्या खंड ब मध्ये निर्देशिला अठ्ठेचाळीस तासाचा कालावधी अपराध सिद्धीनंतर कारावासाचा प्रारंभ झाल्यापासून मोजला जाईल आणि या प्रयोजनासाठी मध्यंतरीच्या कारावासाचे कोणतेही कालावधी असल्यास तेही मोजले जातील. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम चार मधील तीन निलंबाधीन शासकीय कर्मचाऱ्याला दिलेली बडतर्फीची, सेवेतून काढून टाकण्याची किंवा सक्तीने सेवानिवृत्त करण्याची शिक्षा अपिलामध्ये किंवा त्या नियमाखालील पुनरीक्षणामध्ये विचारात घेतलेली नसेल आणि पुढील चौकशीसाठी किंवा कार्यवाहीसाठी किंवा अन्यथा कोणतेही निदेशासह प्रकरण पुढे पाठवलेले असेल त्या बाबतीत त्या कर्मचाऱ्याच्या निलंबनाचा आदेश त्याच्या बडतर्फीच्या, सेवेतून काढून टाकण्याच्या किंवा सक्तीने सेवानिवृत्त करण्याच्या संबंधातील मूळ आदेश काढल्याच्या तारखेला किंवा तेव्हापासून अंमलात असल्याचे मानले जाईल आणि पुढील आदेश देण्यात येईपर्यंत तो महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम चार पोट नियम चार शासकीय कर्मचाऱ्याला दिलेली बडतर्फीची, सेवेतून काढून टाकण्याची किंवा सक्तीने सेवानिवृत्त करण्याची शिक्षा न्यायालयाच्या निर्णयामुळे किंवा निर्णयाद्वारे रद्द करण्यात आली असेल, बाजूस ठेवली जात असेल किंवा अवैध असल्याचे जाहीर केले जात असेल किंवा अवैध ठरत असेल आणि शिस्तभंगविषयक प्राधिकरणाने प्रकरणाची परिस्थिती विचारात घेऊन मुळात ज्या आरोपावरून त्याला बडतर्फीची, सेवेतून काढून टाकण्याची क्रिया सक्तीने सेवानिवृत्त करण्याची शिक्षा देण्यात आली होती त्या आरोपाबाबत पुढील चौकशी करण्याचा निर्णय घेतला असेल त्या बाबतीत नियुक्ती प्राधिकरणाने काढलेल्या बडतर्फीच्या, सेवेतून काढून टाकण्याच्या किंवा सक्तीने सेवानिवृत्त करण्याच्या मूळ आदेशाच्या तारखेपासून शासकीय कर्मचारी निलंबाधीन असल्याचे मानले जाईल आणि पुढील आदेश देण्यात येईपर्यंत तो निलंबाधीन असल्याचे चालू राहील.
आता आपण बघू महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियम चार मधील पाच अ या नियमान्वये दिलेला किंवा देण्यात आलेला असल्याचे मानलेला निलंबनाचा आदेश त्याबद त्याबद्दल करण्यात किंवा तो रद्द करण्यास सक्षम असणाऱ्या प्राधिकरणाकडून तसे करण्यात येईपर्यंत अंमलात राहील. ब. शासकीय कर्मचाऱ्याला निलंबित केले असेल किंवा ते निलंबित करण्याच्या करण्यात आले आल्याचे मानले जात असेल आणि ते निलंबन चालू असताना त्याच्याविरुद्ध अन्य कोणतेही शिस्तभंगविषयक कारवाई सुरू करण्यात आली असेल तेव्हा त्याला निलंबाधीन ठेवण्यास सक्षम असणारे प्राधिकरण त्या संबंधातील कारणे लेखी नमूद करून अशा सर्व किंवा अशी कोणतीही कार्यवाही संपेपर्यंत असा शासकीय कर्मचारी निलंबाधीनच राहील असा निर्देश देईल. क. या नियमान्वये दिलेला किंवा देण्यात आला असल्याचे मानलेला निलंबनाचा आदेश ज्या प्राधिकरणाने दिला असेल किंवा ज्या प्राधिकरणाकडून देण्यात आला असल्याचे मानण्यात आले असेल त्या प्राधिकरणाला किंवा असे प्राधिकरण ज्याच्या नियंत्रणाखाली असेल अशा प्राधिकरणाला त्या आदेशात फेरबदल करता येईल किंवा रद्द करता येईल. आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील ह्या शासकीय पुस्तकातील तरतुदी आपण बघितल्या. आता आपण बघणार आहोत निलंबनाच्या संबंधीचे वेळोवेळी निर्गमित झालेल्या शासन निर्णय आपणास कसे प्राप्त होतील. तर आपण बघू शकता स्क्रीनवर gramvikas ई सेवा डॉट कॉम या नावाचे जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर सेवाविषयक शासन निर्णय उपलब्ध आहेत. आपण शासन निर्णयामधील सेवाविषयक टॅबवर क्लिक केल्यावर आपण स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर खाली येईल निलंबन. आता निलंबनाच्या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर निलंबनासंबंधीचे सर्व शासन निर्णय आपण यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तर बघू आपण बघू शकता स्क्रीनवर नऊ जुलै दोन हजार एकोणावीस, एकतीस आठ दोन हजार अठरा निलंबन कालावधी नियमित करण्याचे अधिकार प्रत्यायोजित करण्याबाबतचा शासन निर्णय पंचवीस चार दोन हजार. काही कालावधीमध्ये आपण हे दिनांकनिहाय शासन निर्णय स्टेप बाय स्टेप आपणास उपलब्ध करून देणारच आहोत. तत्पूर्वी आपण आपणास आवश्यक असतील ते शासन निर्णय ह्या संकेतस्थळावरून पण डाउनलोड करून घेऊ शकतात.
आपणास एक आदरपूर्वक विनंती आणि सूचना अशी आहे, सदर चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक व शासकीय योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी ह्या उद्देशाने निर्मित केलेला आहे. सदर चा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकीसाठी जबाबदार हे चॅनल राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ नियम व शासन निर्णयाचे वाचन करावे. सदर त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्याचा प्रयत्न ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे करण्यात येईल. आजचा व्हिडिओ मधील विषय आपणास कसा वाटला याबाबतचा आपला अमूल्य अभिप्राय आपण कमेंटमध्ये नोंदवू शकता. तसेच gramvikas ई सेवा डॉट कॉम हे संकेतस्थळ आपण एक वेळ बघावे व त्यावरील माहिती आपणास कशी वाटते याबाबतचाही अभिप्राय आपण वेबसाईटवरील अभिप्राय फॉर्मद्वारे नोंदवू शकता. ग्रामविकास ई सेवा चॅनलमार्फत आपले खूप खूप आभार. धन्यवाद.